मंडळी, आहे तरी काय यामध्ये? हो, कुणीही सांगितली नसेल अशी खास ट्रिक आहे. सकाळी सकाळी कसा आवडीचा नाश्ता मिळाला की संपूर्ण दिवस छान जातो. त्यातल्या त्यात साऊथ इंडियन पदार्थ आपल्या सगळ्यांनाच फार आवडतात, पण हिवाळ्यामध्ये ह्या साऊथ इंडियन पदार्थांचं पीठ फर्मेंट व्हायचं तर वांदेच असतात. पीठ फर्मेंट झालं नाही तर बेत तर अजिबात चांगला होत नाही. पण कुणीही सांगितली नसेल अशी खास ट्रिक मी आज तुम्हाला हे पीठ फर्मेंट करण्यासाठी सांगणार आहे. शंभर टक्के पीठ परफेक्टच फर्मेंट होईल. सर्वप्रथम एका बोलमध्ये तीन वाट्या जुना तांदूळ घ्यायचा, ज्याचा भात चिकट होत नाही असा तांदूळ घ्यायचा. संपूर्ण साहित्य एकाच वाटीने मोजायचं. हा तांदूळ घेतलेला आहे तीन वाटी. आपण दोन ते तीन वेळा हलक्या हाताने तांदळाला स्वच्छ असं धुवून घेणार आहोत आणि त्यामध्ये भरपूर पाणी घालून घ्यायचं. त्यानंतर सारख्याच वाटीने एक वाटी पांढरी उडदाची डाळ घ्यायची आहे. तीन वाट्या तांदळासाठी एक वाटी डाळ, फक्त डाळ ना वाटी गच्च भरून घ्यायची नाही. तांदूळ स्वच्छ धुवून घेतला, त्यामध्ये भरपूर पाणी घातलेलं आहे. झाकण ठेवून सहा तास भिजण्यासाठी बाजूला ठेवायचंय. तसंच डाळ सुद्धा धुवून घेतलीये, यामध्येही पाणी घातलेलं आहे. यामध्ये पाव चमचा मेथी दाणे घालायचे आणि डाळ सुद्धा सहा तास भिजण्यासाठी बाजूला ठेवायची. मेथी दाणे घातल्याने एकतर चव छान लागते आणि मेथी दाण्यांमुळे पीठ छान फर्मेंट होण्यास मदत होते. हे डाळ भिजवलेलंच पाणी आपण वाटण करताना वापरणार आहोत, त्याच अंदाजाने पाणी घाला. शक्यतो हिवाळ्यामध्ये डाळ तांदूळ लवकर सकाळी भिजवायला घ्यायचे आणि दुपारीच पीठ वाटायला घ्यायचं. तर मंडळी, डाळ तांदूळ भिजवून इथे सहा तास पूर्ण झालेले आहे. मी सकाळी सकाळी लवकर नऊ वाजताच भिजायला घातले होते. तर आता दुपारी मी हे वाटून घेते. जवळपास तीन साडेतीन झालेले आहे. इथे आपले डाळ तांदूळ छान भिजले. तांदळातलं संपूर्ण पाणी काढून घेतलं, ते तुम्ही झाडांना घालू शकतात. आणि हे डाळ भिजवलेलं जे पाणी आहे तेच आपल्याला वाटण करताना वापरायचं आहे. त्याने सुद्धा बॅटर छान फर्मेंट होण्यास मदत होते. सारख्याच वाटीने एक वाटी आपण इथे पोहे घेतलेले आहे. पोहे सुद्धा पाच मिनिटं धुवून पाण्यात भिजायला ठेवूया. पोहे भिजताय तोपर्यंत संपूर्ण डाळ मिक्सरच्या जारमध्ये काढायची आणि छान अशी बारीक वाटून घ्यायची. वाटत असताना सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर डाळ भिजवलेलंच पाणी घालून आपल्याला हे तयार करून घ्यायचंय. आता हे बॅटर ना खूप जास्त पातळही करायचं नाही आणि अगदीच घट्ट सुद्धा ठेवायचं नाही. छान असं वाटून घेतलं. डाळ अगदी बारीक वाटलं जाणं गरजेचं आहे. डाळ सुरुवातीला वाटून घ्यायची, नंतर बाकीचे साहित्य वाटायचे, म्हणजे ब्लेड्सला चिकटलेली डाळ वगैरे निघून जाते. डाळ वाटून झाल्यानंतर भिजवलेले पोहे घालायचे आणि तांदूळ घालायचे आहे आणि थोडं थोडं आपल्याला आता छान असं बारीक वाटून घ्यायचंय. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर डाळ भिजलेलंच पाणी घालून वाटून घ्यायचं. बॅटर जे आहे ना ते अगदी बारीक वाटायचं आणि खूप पातळ करायचं नाही. जर खूप पातळ केलं ना तरीही बॅटर व्यवस्थित फर्मेंट होत नाही. संपूर्ण बॅटर वाटून झालंय. थ्री फोर्थ ग्लास म्हणजेच पाऊण ग्लास इतकं पाणी लागलं.
आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, हे बॅटर आपल्याला एक पाच मिनटं आपल्या हाताने फेटून घ्यायचं आहे. त्याने काय होतं, बॅटर एअरी होतं, हातातली ऊब असते हाताला आपल्या, त्यामुळे बॅटरमध्ये छान ऊब तयार होते. बॅटर तर तयार झालंय, पण आता हिवाळ्यात याला फर्मेंट करण्यासाठी काय करायचं ते पाहूया. आपला रोजचा चपात्यांचा तवा गरम करायचा आहे आणि तव्यावरती आपल्याला एक चार ते पाच टीस्पून इतकं मीठ घालायचं आहे, म्हणजे एक पातळ मिठाचा लेअर तयार करायचा आहे. बेकिंग वगैरे करण्यासाठी आपण जे मीठ वापरतो ते डब्यात भरून ठेवलेलं असेल ना, तेच मीठ वापरलं तरीही चालेल. आता नेमकं माझ्याकडे वापरलेलं मीठ नव्हतं म्हणून मी हे मीठ घातलंय, नंतर याचा वापर होईल. पातळ असा लेअर मिठाचा टाकायचा आहे आणि त्यानंतर यातून धूर येईल तोपर्यंत हे छान कडकडीत गरम करून घ्यायचंय. मीठ घातल्याने काय होतं, तव्याची हीट जास्त वेळ अशीच टिकून राहते, तवा लवकर गार होत नाही आणि आपलं बॅटर छान फर्मेंट होतं. मीठ घातल्यानंतर छान गरम झालेलं आहे. आता मी गॅस बंद केला. गॅस बंद करायचा बरं का. त्यानंतर एक स्टँड ठेवायचं आणि त्यावर बॅटरचं भांडं ठेवायचं. डायरेक्ट भांडं गॅसवर ठेवू नका, खाली वाटी किंवा स्टँड ठेवा. त्यानंतर एक उबदार कपडा यावर झाकायचा आहे, पण असा कापड झाका की जो चिकटणार नाही, कॉटन वगैरेचा असतो, गरम तव्याला चिकटणार नाही असं कापड झाका. त्यानंतर एक मोठा टॉवेलसुद्धा मी यावर घालते आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित बंद करून घेते, म्हणजे हीट जास्तीत जास्त वेळ टिकून राहील आणि आपलं बॅटर फर्मेंट होण्यासाठी छान ऊब मिळेल आणि बॅटर व्यवस्थित फर्मेंट होईल. रात्रभर असंच झाकून ठेवते. तर मंडळी, दुसऱ्या दिवशी सकाळी आपण आता दहा वाजता पाहतोय आणि बॅटर पाहूया कसं फर्मेंट झालंय. दिल्लीमध्ये जास्त थंडी आहे म्हणून मी बारा तेरा तास हे तसंच ठेवलं आणि इथे पहा बॅटर किती छान असं फर्मेंट झालेलं आहे. कुणाला विश्वाससुद्धा होणार नाही, दिल्लीसारख्या ठिकाणी इतक्या थंडीमध्ये इतकं परफेक्ट जाळीदार आणि मस्त बॅटर फर्मेंट झालेलं आहे. तव्यावर मीठ घातल्यामुळे ना हीट बराच वेळ राहते आणि आपलं बॅटर छान असं फर्मेंट होतं. तुम्ही सुद्धा एकदा ही ट्रिक करून पहा, काही फाफट पसारा न करता परफेक्ट बॅटर फर्मेंट होतं. छान असं जाळीदार बॅटर फर्मेंट झालेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मीठ घालायचं आहे आणि थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून थोडंसं मी पाणी घालते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्हाला जर हे बॅटर उरवून ठेवायचं असेल, फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही एक पाच सहा दिवस वापरू शकतात. फक्त जे बॅटर फ्रीजमध्ये ठेवणार आहात त्यामध्ये मीठ घालायचं नाही, आयते वेळी मीठ घालून तुम्ही वापरू शकतात. आता हे संपूर्ण बॅटर मी लगेच वापरणार आहे म्हणून सगळ्या बॅटरमध्ये मीठ घातलं. डोसे करायचं असेल तर थोडं पातळ करा, इडली करायची असेल तर थोडंसं घट्ट ठेवा. छान मीठ घालून मिक्स केलं, एक पाच मिनिटं मीठ छान मिक्स होईपर्यंत बाजूला ठेवूया. इडली आपल्याला करायची आहे तर इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे. त्यानंतर इडलीचं जे पात्र आहे साचा, त्याला तेल किंवा बटर लावून घ्यायचं आहे. बटर लावल्याने सुद्धा इडल्या छान लागतात बरं का, तुमच्या आवडीनुसार. आणि पाणी गरम झालंय, लगेच आपण साच्यांमध्ये हे बॅटर भरून घेऊया. आणि मग पहा इडली कशी कापसाहूनही मऊसूत जाळीदार होते आणि किती स्पॉन्जी होते तुम्हाला दाखवते. साच्यांमध्ये किंवा या पात्रांमध्ये ना बॅटर भरताना अगदी शीक लावून भरायचं नाही, कारण इडली आपली फुलते, तिला फुलण्यासाठी थोडीशी जागा ठेवायची. मस्त पांढऱ्या शुभ्र इडल्या तयार होतात. इडली बॅटर घातल्यानंतर लगेच पात्र आपल्याला पाणी उकळल्यानंतर स्टीमरमध्ये किंवा इडली कुकरमध्ये ठेवून घ्यायचं आहे. पाणी असं छान उकळतं असावं. लगेच बॅटरला वाफ लागली ना की इडल्या छान मऊसूत होतात. मध्यम आचेवर बारा ते पंधरा मिनिटं आपण इडली छान वाफवून घेणार आहोत. इथे पंधरा मिनिटं इडली वाफवून घेतली, मस्त टम्म फुगलेली आहे, शिजलेली असते. हवं तर हात लावून पहा, हाताला बॅटर चिकटत नाही म्हणजे परफेक्ट झाली आहे. बाहेर काढून एक पाच मिनिटं गार करू, त्यानंतर डिमोल्ड करू. इडली तर तयार झाली आहे, तर झटपट चटणीसुद्धा व्हायलाच हवी. खोबरं, शेंगदाणे वगैरे न वापरता मस्त अशी चटणी करणार आहोत, चवीला अप्रतिम लागते. थोडंसं तेल घेतलंय, आलं, मिरची, लसूण घालायचं आहे आणि थोडासा परतून घ्यायचा. मिरचीचे तुकडे करायचे राहिले म्हणून मी इथेच करून घेते, नाहीतर पटकन फुटते मिरची. अर्धा मिनिटं परतून घेतलं, त्यानंतर दोन मध्यम आकाराचे कांदे जाडसर चिरून घेतलेले आहे ते घालायचे आहे. सोबतच दोन टेबलस्पून आपल्याला डाळवंसुद्धा घालायचे आहे. आता हे संपूर्ण साहित्य लो मीडियम फ्लेमवर हलक्या तांबूस रंगावर भाजून घ्यायचे. सतत मिक्स करून करून घेऊया, म्हणजे आलं, मिरची, लसूण, कांद्याचा थोडासा कच्चापणा दूर होईल. पण खूप जास्त लाल करायचं नाही, नाहीतर चटणीची चवसुद्धा बदलते आणि रंगसुद्धा बदलतो. फक्त हलक्या तांबूस रंगावर परतून घेतलं, गॅस बंद करून गार करूया. गार झालेलं साहित्य मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचं आहे. मिक्सर जारमध्ये साहित्य काढून झाल्यानंतर यामध्ये कोथिंबीर घालायची. रंग, सुगंध आणि चव मस्त येते, खूप जास्तही घालू नका. त्यानंतर अर्ध्या लहान आकाराच्या लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस घातला की चटणीची चव खूप छान लागते. सोबतच चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर पाणी घालून छान अशी चटणी वाटून घ्यायची. ही चटणी थोडीशी पातळसरच ठेवायची तरच छान लागते, घट्ट करायची नाही. चटणी वाटून घेतली आहे, एक झटपट असा तडका देऊया, त्याने चटणीची चव द्विगुणित होईल. अर्धा टीस्पून तेल घेतलंय, थोडीशी मोहरी घालायची, अगदी थोडेसे जिरे घालायचे, तुम्हाला नको असल्यास स्किप करू शकतात. त्यानंतर दोन लाल सुक्या मिरच्या, अर्धा टीस्पून हरभरा डाळ, अर्धा टीस्पून पांढरी उडदाची डाळ. काही सेकंद मंद आचेवर छान असं मिक्स करून परतून घेऊया. व्यवस्थित परतून झालं, कढीपत्ता असल्यास आवर्जून घाला, माझ्याकडचा कढीपत्ता संपला होता. एक मिनिटभर डाळी परतून घेतल्या. अर्धा लहान आकाराचा बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. कांद्याचीच चटणी आपण केली आहे, पण थोडासा कांदा असा अख्खा घातला, खाताना दाताखाली आला की मस्त लागतो. हलकासा गुलाबी होईपर्यंत परतूया, लाल वगैरे अजिबात करायचा नाही. कांदा परतून झाला, लगेच यामध्ये वाटून घेतलेली चटणी घालायची आहे. जसं की मी सुरुवातीला म्हटलं, ही चटणी पातळच ठेवायची, तर गरजेनुसार मी इथे पाणी वाढवलेलं आहे. आणि चटणी घातल्यानंतर हिला उकळी वगैरे येऊ द्यायची नाही. पाणी घातलं की हलकंसं गरम झालं की लगेच गॅस बंद करायचा. जर उकळी आली ना तर हिची चव थोडीशी बदलते, म्हणून उकळी येऊ देऊ नका.
मीठ कमी वाटत होतं म्हणून मीठ घातलंय. हलकंसं गरम झालं की लगेच गॅस बंद करायचा आणि मस्त ही चटणी इडलीसोबत सर्व करण्यासाठी तयार आहे. नेहमी नेहमी खोबरं शेंगदाण्याची चटणी तर आपण करतोच, पण एकदा ही करून पहा, चवीला भन्नाट लागते. चटणी तयार झाली आहे. पाच मिनिटं इडल्यासुद्धा गार झाल्या, लगेच डिमोल्ड करून घेऊया. खूपसुद्धा संपूर्ण गार होऊ द्यायच्या नाही, नाहीतर याच्या कडांना चिकटल्या जातात आणि व्यवस्थित इडली डिमोल्ड होत नाही. पाहू शकतात किती पांढरी शुभ्र आणि मस्त स्पॉन्जी इडली झाली आहे. अजिबात सोडा वगैरे काही वापरण्याची गरज पडत नाही जर या पद्धतीने बॅटर केलं तर. कितीही मी इडली दाबते तरी परत ती पूर्वीसारखी होते. किती स्पॉन्जी झाली आहे तुम्ही पाहू शकतात, अगदी हलकी फुलकी झाली आहे. खाताना घशात अजिबात अडकत नाही. माझी गॅरंटी आहे या पद्धतीने इडलीचं बॅटर तयार केलं तर शंभर टक्के तुमच्या इडल्या अशा जाळीदार, मऊ, लुसलुशीत आणि स्पॉन्जी होतील. मस्त अशी गरमागरम इडली आणि त्यासोबत ही चटपटीत कांद्याची चटणी. कळत सुद्धा नाही की कांद्याची चटणी आहे, कांद्याची चव किंवा वास काहीच कळत नाही. मस्त असं तुम्ही सुद्धा हा बेत नक्की करून पहा. साऊथ इंडियन पदार्थ तर आपल्याला वर्षभर खायला आवडतातच, मग हिवाळा आहे म्हणून आपण खायचं अजिबात सोडायचं नाहीये. या पद्धतीने बॅटर करा म्हणजे परफेक्ट बॅटर तयार होईल. कशी वाटली मंडळी तुम्हाला ही इडली बॅटर फर्मेंट करण्याची ट्रिक? ट्रिक थोडी जरी आवडली असेल तर कृपया एक Like करा. तुमचा एक Like माझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. रेसिपीची लिंक नातेवाईक मित्रमंडळींमध्ये नक्कीच शेअर करा.